मी विश्वनाथ आवड आणि आज तुम्हाला मी पॉप्युलर नांगरामध्ये मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का अकरा इंचीमध्ये बदल काय. तर मित्रांनो अकरा इंचीमध्ये बदल काय तर तुम्हाला मी सांगतो. तर मित्रांनो हा अकरा इंची नांगर आपण म्हणतो आणि याला दहा इंची नांगर म्हणतो पुढे. तर याच्यामध्ये हा दहा इंची आणि तो अकरा इंची जर माप घेतलं दोन्हीचं सेम, तर याची पेटी आणि याची पेटी सेम साईज ही दहा इंच येते. थोडं मागून गेली. तर मित्रांनो याच्यामध्ये मग अकरा इंची कशाने, तर अकरा इंची या याच्यासाठी का हल्ली बऱ्याचशा सत्तावीस एच पीच्या पुढच्या टायरची साईज ही अकरा बारा येते आणि त्या ट्रॅक्टरला होतंय काय, आपण जेव्हा नांगर चालवायला जातो तेव्हा नांगर हा जमीन धरून चालत नाही, म्हणजे घुसत नाही, वर खाडला जातो. म्हणून कंपनीनं काय केलं, अकरा इंची म्हणण्या यासाठी ही याची मांडी म्हणजे ही जी काय मांडी येते हिची हाईट कमी येते आणि ही दुसरी हिची मांडी येते ही हिची हाईट जास्त येते, उंची जादा येते, म्हणून याला आपण अकरा इंची म्हणतो आणि याला दहा इंची म्हणतो मित्रांनो. यातमध्ये अजून तुम्हाला मित्रांनो बारा इंची हेवी मित्रांनो, तर त्याच्यासाठी याचं ही याची ही जी मांडी आहे ही मांडी ही जी मांडी आहे हिची जाडी कमी असती, हा पंखा येतो या पंख्याची लांबी कमी असती आणि दुसरी गोष्ट ही शेरपट्टी म्हणजे जो घास धरण्याचा आहे तो साईज कमी असती. तर मित्रांनो आता हेवीमध्ये बदल काय, हेवीमध्ये तर सेम हे अंतर सेम आहे पेटीचं, म्हणजे घास सेम धरतो. फक्त विषय असा येतो मित्रांनो, ही जी मांडी येते ही जाडमध्ये येते, ही जाडमध्ये येते आणि त्याच्यानंतर मित्रांनो ही प्लेट म्हणजे पंखा याची साईज लॉंग येते, जे चौदाला मटेरियल येतं ते, आणि याची पण ही शेरपट्टी साईज लांब येते. म्हणजे फरक काय पडतो मित्रांनो, तर हे बारा इंची हेवी असल्यामुळे याच्यात फक्त पंखे लांब येतात, मटेरियल हेवी येतं, याचं वजन जादा येतं आणि याचं कमी येतं. हा झाला मित्रांनो बदल. तर अजून एक तुम्हाला चौदा इंची मध्ये हाईट आणि रेग्युलर हा दाखवायचा बदल, तर या कॅमेरा तर मित्रांनो हा चौदा इंची रेग्युलर आणि हा चौदा इंची हेवी, याला सोळाचा पण म्हणतात लोक, चौदा हाईट म्हणतात. ज्याचे टायर सोळाचे असते त्यासाठी हा नांगर उपयोगी येतो. तर याच्यामध्ये हा चौदा इंची रेग्युलर याच्यामध्ये जी साईज येते तर ही सेम सेम साईज येते. आणि त्याच्यानंतर मित्रांनो म्हणजे मटेरियल याच्यामध्ये काय होतं मित्रांनो, ही जी काही मांडी असते याची, या मांडीला हाईट असते, याला इथं मध्ये बेंड होऊ नये म्हणून फ्लॅट सपोर्ट मारलेले असतात मांडीला हाईट दिल्यामुळं. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो याच्यामध्ये अजून याच्यामध्ये हे पंख्याची साईज चौदा इंचीपेक्षा लांब असते, कटरची साईज लांब येते आणि पेटीची साईज सेम येते मित्रांनो. पेटीमध्ये काय बदल नाही, त्याच्यामध्ये पंखा, शेर, कटर आणि मांडी ही हाईट जास्त येते. हा साधारणतः पंचावन्न एच पीच्या पुढं आणि पंचावन्न एच पी सोळाचे टायर असतील त्याला हा नांगर योग्य, आणि हा चौदा इंची साधारणतः पंचेचाळीस पन्नासच्या आतमध्ये ज्याचे तेरा किंवा चौदाचे टायर आहे त्याच्यासाठी उपयुक्त आहे. नमस्कार.